मित्रांनो नमस्कार. उन्हाळ्याने लाही लाही झालेल्या धरतीस पावसाची कशी ओढ लागली होती तेच या कवितेमध्ये पाहूया. चला तर, शीर्षक आहे ओढ मिलनाची. आसुसलेल्या धरतीला लागले होते पावसाचेच वेध. निरोप कसा धाडू तयाला, लावत होती शोध, लावत होती शोध. सोसाट्याच्या वाऱ्याला की देऊ निरोप विजेला, काय करावं सुचत नाही, बोलवा साजन भेटीला, बोलवा साजन भेटीला. मेघानी आणि विजेने त्याच्या आगमनाची वर्दी दिली. मेघानी आणि विजेने त्याच्या आगमनाची वर्दी दिली. पावसाच्या भेटीसाठी कशी धरती व्याकुळ झाली, कशी धरती व्याकुळ झाली. आला पाऊस गरजत बरसत धरती मिलनासाठी, धरती अधीर झाली होती त्याच्या स्वागतासाठी, त्याच्या स्वागतासाठी. धुंद होऊनी बरसत राहिला, त्याला त्याचा ठाव न राहिला. तहानलेल्या धरतीसाठी प्रेमाचा जणू वर्षावच केला, प्रेमाचा जणू वर्षावच केला. तृप्त होऊनी धरतीने मग हिरवा शालू परिधान केला. अनेक रंग बेरंगी पाना फुलांचा जणू शृंगारच केला. अनेक दिवस होत राहिल्या त्यांच्या भेटी गाठी. निरोपाच्या प्रसंगी तिच्या नयनी अश्रू दाटी, नयनी अश्रू दाटी. पुढील वर्षी पुन्हा भेटण्याचे वचन तिने घेतले. पुढील वर्षी पुन्हा भेटण्याचे वचन तिने घेतले. दोन जीवांचे मिलन जणू त्यांच्या हृदयी गुंफले, त्यांच्या हृदयी गुंफले. धन्यवाद.